नमस्कार मार्क्स यांच्या फेसबुक लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे आज तुम्ही राज्यपालांची भेट घेतली काल आपण बघितलं पुण्यामध्ये या प्रकारे एकंदरीत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता नेमकं राज्यात चांगलं आहे काय असं म्हणायची पाहिजे आपली प्रतिक्रिया असे की ज्या राज्यामध्ये व्हॉइस ऑफ डिसेंट ज्याला विद्रोहाचा आवाज म्हणतो तो जेव्हा शांत करण्याचा प्रयत्न दादागिरीने केला जातो तेव्हा समजायचं की राज्य कोसळायला आलेलं विद्रोहाचा आवाज किंवा लाईफ व्हॉइस ऑफ डिसेंट हा संविधानाने अभिव्यक्ती स्वातंत्र्यामधनं दिलेला अधिकार आहे पण संविधान मान आणि काल निखिल वाघळेंवर जो काही जीवघेणा हल्ला झाला आणि निखिल वाघळेंच्या गाडीवरती हल्ला होत असताना तिथे एकही पोलीस उपस्थित नसणे हे महाराष्ट्राच्या दृष्टीने चांगलं लक्षण नाही उद्या जर निखिल वागळे त्यांना काय बरं वाईट झालं असतं तर कोण जबाबदार ती बदली तो गुंड स्वतःच्या मोबाईलच्या स्टेटसवर ठेवतो म्हणजे लोकांनी घाबरलं पाहिजे आणि सगळ्यांनीच घाबरलं पाहिजे बाबा ह्याच्या नादार नको आता कधीही आपली बदली करेल असं जर महाराष्ट्रात होणार असेल तर महाराष्ट्र कोसळायला किती वेळ लागेल महाराष्ट्रामध्ये गरिबी वाढली आहे महाराष्ट्राचं अर्थकरण विस्कळीत आहे महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे महागाई वाढली आहे शेतीवरती संकट आहे महाराष्ट्राचा महाराष्ट्राचं अर्थकरण कोसळलेलं आहे अशा अवघड स्थितीत असलेल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची गुंडगिरी शोधणार सोडणार नाही ना महाराष्ट्राची एकेकाळी ओळख ओळख फुले शाहू आंबेडकर शिव फुले शाहू आंबेडकरांची होती अगरकरांची होती गोखलींची होती ती आज या परिस्थिती आहे महाराष्ट्र माझं आवाहन आहे सरकारला की तुम्ही किती रिव्हॉल्वर कोणाकोणाला दिले याची एक पांढरी पांढरा कागद काढा व्हाईट पेपर काढा मग तुम्हाला समजेल तुम्ही कोणाला रिव्हॉल्व्हर दिले आणि किती लाखा ला आ, पंचुछ, पंचुछ, थीस, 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 लाखाला दिले जनतेला कळू द्या पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाला रिव्हॉल्वरची लायसन्सेस गेलेली आहेत हे सगळं फार अस्वस्थ करणार आहे हे पत्र जे माझ्या हातात आहे ते महासंचालकांनी लिहिलेलं जनतेला पत्र आहे त्या स्वतः म्हणतात की जनतेचा पोलिसांवरचा विश्वास उडालेला आहे जनतेचा जेव्हा पोलिसांवरचा विश्वास उडतो याचा अर्थ त्या स्वतः टीका करतायत की राज्य सक्षम राज्य सरकार हे अकार्यक्षम आहे आणि या अकार्यक्षम सरकारवरती लोकांचा आता विश्वास नाही म्हणजे आमचं अर्ध काम तर पोलीस महासंचालकांनीच केलं हे सांगून की पोलिसांवरती लोकांचा विश्वास राहिलेला नाही असं हे सरकार बरखास्त करा असं आम्ही राज्यपालांना सांगून आलो

ने ने हमारे शहर अध्यक्ष का अभिनंदन करता त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी जीवाची बाजी लावून तिथे शरद पवारांच्या विचारांचा काय परिणाम होतो माणसाच्या जीवनावरती हे दाखवून दिलं तिथे एक आमची भगिनी उभी होती गायकवाड नावाची भारती गायकवाड तिने ज्या पद्धतीने त्या गुड्डांचा सा सामना केला ज्या पद्धतीने तिथे बायकांचे कपडे फाडण्यात आले पोलिसांना काही दिसलेलंच नाही मी काही केलं नसताना माझ्यावरती तीनशे चोपन्नचा गुन्हा टाकलात ना याच महाराष्ट्र पोलिसांनी इथे तर लोकांचे कपडे फाडण्यात आले मग का नाही गुन्हे नोंदवत या गुन्ह्यामध्ये दाखल तुम्ही जो गुन्हा दाखल केलाय तो गुन्हा तीनशे सातचा दाखल व्हायला पाहिजे होता त्याचा खूप मेला असता आमचे निखिल बागडे गेले असते वरती एक वन ट्वेंटी बी लावायला पाहिजे प्लॅन करून एकत्र करून सगळ्यांना मारण्याचा प्रयत्न पोलिस जर फक्त विरोधकांचा आवाज चुप बंद बसवण्यासाठी जर वापरले जाणार असतील तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि पोलिसांनी याच्यात ना सगळ्यांना लांब राहावं म्हणाला रामाधीर सिंग कोण आहे तो नेमका शोधायला पाहिजे तर जनता शोधेल ना या निवडणुकीत रामाधीर सिंग कोण आहे हे जनता शोधून काढेल दुसरीकडे आज एक मोठा सप्रवेश होतोय तुमच्या मित्राचा बाबाशी मला मी त्याला बाबा सिद्धिकीशी बोललेलो नाही मी नाकबूल पण करत नाही की मी त्यांचा मित्र नाही म्हणून मी त्यांचा जवळचा मित्र होतो आहे यार आश्चर्य आधुनिक काळामध्ये एवढंच आहे की पुरोगामी विचारांची माणसं गांधी नेहरूंच्या पक्षामध्ये असलेली माणसं ही कधी हेगडेवार आणि गोळवळकरांच्या पक्षात जात आहेत ह्याचे काही गंटीच नाही आणि कल्पना पण नाही की एवढे विचार कसे बदलू शकते सुनील दत्त यांचे जवळजवळ ते पुत्र होते अडचणीच्या काळात नेहमी सुनील दत्तना साथ देणारे हे बाबा सिद्धिकीच होते त्यांना असं का करावं असं वाटलं हे मला कळलं नाही मी फोन केला आता माझी गांधी फोनवर भेट होऊ शकली नाही आणि दुर्दैव आहे की पवार कुठेही असले तरी आम्हाला काय करायचं त्यांनी महाराष्ट्रात ज्यांनी आधी सांगितलं तेच मी राज्यपालांना सांगितलं हा फोटो सुद्धा मी राज्यपालांना दाखवला हे पत्र सुद्धा मी राज्यपालांना दाखवलं आणि म्हटलं जेव्हा तुमची डीजीत सांगते की पोलिसांवर विश्वास राहिलेला नाही याचा अर्थ सुरक्षिततेमध्ये सरकारवर विश्वास राहिलेला नाही उद्धव उद्धव ठाकरे आमच्यासोबत कधीच येत नाहीत त्यांचा एक प्रतिनिधी येतो जो ठाकरे जातील तर शरद पवारांबरोबर जातील ना माझ्याबरोबर कशाला येतील